MM महाविद्यालयात जागतिक महिला दिनानिमित्त विद्यार्थिनींशी संवाद कार्यक्रम संपन्न. 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्था संचलित श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात विद्यार्थिनींशी हितगुज हा कार्यक्रम राबवून विद्यार्थिनींशी मोकळा संवाद साधण्यात आला. केवळ पत्नी, आई व सून नव्हे तर तुमचे एक वेगळं अस्तित्व असायला हवं. स्वतः कमावलं की निर्णय घेण्याची ताकद आणि स्वाभिमान या दोन्ही गोष्टी मिळतात. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वप्न पहा आणि त्यासाठी मेहनत करा. स्वतःसाठी वेळ काढा तसेच शिकणं थांबवू नका. या गोष्टी विद्यार्थिनींनी आत्मसात करायला हव्या असे मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन सौ चेतनाताई सूरज वाघ यांच्या हस्ते करण्यात आले व त्यांनी उद्घाटनीय मनोगत व्यक्त करून संवाद कार्यक्रमाचे उद्घाटन जाहीर केले. प्राध्यापिका सौ वैशालीताई जिजाबराव पाटील भदाणे हे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होते. त्यांनी विविध विषयांवर विद्यार्थिनींशी चर्चा केली. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले प्राध्यापिका सौ जयश्रीताई कोमल वाघ यांनी विद्यार्थिनींच्या प्रश्नांचे समाधान केले व त्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले सौ ऐश्वर्याताई भूषण वाघ यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. विद्यार्थिनींशी संवाद साधून त्यांच्या समस्यांचे समाधान करण्यात आले. यावेळी एकत्र कुटुंबाचे महत्त्व सांगण्यात आले. मान्यवरांनी देखील आपले अनुभव मांडले. एकत्र कुटुंबाविषयी सकारात्मक भूमिका मांडली. या कार्यक्रमात विद्यार्थिनींनी आपला सक्रिय सहभाग नोंदवला. JCI ग्रुपतर्फे महाविद्यालयात महिला प्राध्यापिकांचा व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन डॉक्टर सरोज अग्रवाल यांनी केले. प्रास्ताविक प्राध्यापिका लक्ष्मी गलाणे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर क्रांती सोनवणे यांनी केले. या कार्यक्रमाला प्राध्यापिका सुवर्णा पाटील, डॉक्टर प्राजक्ता शितोळे, प्राध्यापिका संजिदा शेख, डॉक्टर शारदा शिरोळे, डॉक्टर KS Ingale, doctor YB पुरी, प्राध्यापक स्वप्नील भोसले उपस्थित होते. कार्यक्रमाचे मार्गदर्शन प्राचार्य डॉक्टर शिरीष पाटील, उपप्राचार्य डॉक्टर वासुदेव वले, उपप्राचार्य डॉक्टर JB Patil यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राध्यापक राजेश वळवी व जयेश कुमावत यांनी सहकार्य केले.